तर नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे पंचवीस जुलैच्या भागाच्या व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, जसं केसची तारीख जवळजवळ येते तशी तशी या मालिकेतली उत्कंठा दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता साक्षीला कधी फाशी होते किंवा शिक्षा होते हेच बघायचं आहे आपल्याला, आणि ते अर्जुन ते कसं घडून आणतोय ते बघायला जाम मजा येते मित्रांनो. आजही अर्जुनने कोर्टाची तारीख, कोर्टाने त्याला सांगितलंय तुम्हाला शेवटची संधी आहे आणि आज कोर्टाचा पहिला दिवस आहे शेवटच्या संधीचा. बघूया अर्जुनने आज काय केलंय कोर्टामध्ये ते. तर मालिकेचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला इन्स्पेक्टर सावंत महिपाचा तो टकला माणूस असतो त्याला पकडून आणतात अर्जुनकडे आणि अर्जुन सावंतांना सांगतो की ह्याला जेलमध्ये ठेवा आणि कोणालाही कळू देऊ नका की हा आपल्या ताब्यात आलाय, कारण हाच तो माणूस आहे ज्याने बँकेतून पैसे काढून विलासला दिले होते. आणि इन्स्पेक्टर सावंत गेल्यानंतर तिथे तो चैतन्य आणि चैतन्याच्या हातामध्ये पार्सल देतो, पाकिट देतो आणि तो म्हणतो की सरंजामेने आपल्यापासून बऱ्याच गोष्टी लपवून ठेवल्या होत्या. आणि अर्जुन ते पाकिट फोडून वाचतो, त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन थोडे बदलतात, पण त्याने काय वाचलं आपल्याला अजूनही माहीत नाही आहे. मग सीन शूट होतो महिपत आणि दामिनीकडे, जिथे दामिनीच्या ऑफिसमध्ये महिपत आला असतो आणि तिला म्हणत असतो की मी रात्रभर झोपलो नाही आहे, कारण मला आता थोडी भीती वाटायला लागते की आपण केस हारतोय की काय. आणि अर्जुनकडे असा कोणता पुरावा असेल? दामिनी पण त्याला तेच म्हणते, मी रात्रभर विचार केला की अर्जुनकडे आता कोणता असा पुरावा आहे तो ज्याने लपवून ठेवलाय आणि तो हुकमी एक्का कोणता असेल याचा मीही विचार करताय. पण मला आता एकच गोष्ट कळते की जर साक्षीला यातून वाचवायचं असेल तर तिच्या गळ्यातला फास हा दुसऱ्याच्या गळ्यामध्ये आपल्याला टाकावा लागेल. मग महिपत विचारतो कोणा कोणाच्या गळ्यात टाकायचा? मग ती म्हणते प्रिया उर्फ तन्वी रविराज किल्लेदार, तिला आपण याच्यामध्ये अडकू. अर्जुनने जर त्याचा हुकमी एक्का बाहेर काढला आणि मला असं वाटायला लागलं की साक्षी याच्यामध्ये अडकते तर मी बरोबर प्रियाला त्यात गुंतवेल. मग महिपत म्हणतो ठीक आहे, ते प्रिया तसे जमीन ओझ आहे, तिच्या गळ्यात अडकून टाका, मात्र साक्षी वाचली पाहिजे. आणि इकडे सुभेदारांच्या घरी संध्याकाळी अर्जुन सगळ्या सुभेदारांना घेऊन बसला असतो आणि त्यांना विनंती करतो की उद्या कोर्टाची शेवटची हिअरिंग आहे आणि तुम्हाला सगळ्यांना तिथे यायचं आहे. मात्र कल्पनामध्ये आम्ही तुझ्या आधीच्या कुठल्याच हिअरिंगला आलो नाही किंवा निकाल आलो नाही, उद्याच का? मात्र सायली म्हणते आई ही केस खूप भावनिक आहे, आपले सवय सगळ्यांची खूप जवळची आहे, तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी या. मग प्रतापही म्हणतो चालेल, हरकत नाही, तू एवढा प्रेमाने बोलवतोय आणि तुझी इच्छा असेल ना तर आम्ही सगळे येऊ. पूर्णा सुद्धा त्याला होकार देते. मात्र प्रिया विचार करते की नक्की असं चाललं काय अर्जुनच्या मनामध्ये की ह्या सगळ्यांना बोलवतोय, कारण अर्जुनने फक्त सुभेदारांना नाही तर किल्लेदारांना सुद्धा बोलवलं असतो. तो म्हणतो मी सुमन काकू आणि प्रतिमा आत्यांना सुद्धा उद्या यायला सांगितलंय, म्हणजे उद्या कोर्टामध्ये नक्कीच काहीतरी धमाका होणार मित्रांनो.
आणि मित्रांनो, सकाळी कोर्टाच्या आवारात ना किल्लेदार सुभेदार येतात, एकमेकांची चौकशी करतात आणि तेवढ्यात ना प्रतिमाला कोणाचे फोन येतो म्हणून ती थोडी साईडला जाते आणि तिच्या समोर येतो महिपत. महिपत तिच्याकडे बघतोय, ती महिपतकडे बघते आणि प्रतिमाला सगळं दृश्य आठवतात की कोणीतरी आपल्याला येऊन मारलं होतं आणि तिला पक्की खात्री की या महिपतच आहे. मग नागराज मागणं महिपतला जा जा असा इशारा करतो. महिपत मात्र प्रतिमा समोरून मुद्दामून निघून जातो आणि जसा तो तिच्या जवळून जातो प्रतिमा जोराने किंचाळते आणि ती किंचाळल्यानंतर सगळे बिचारे ते जळून जळून उभे राहतात. आणि मग आता हा प्रश्न पडलाय की प्रतिमा तर तब्येत खराब झाली आणि तिला आतमध्ये कसं न्यायचं कोर्टामध्ये. मग अर्जुन म्हणतो मला प्रतिमा ते हवी होती आतमध्ये सुद्धा, पण ती तब्येत ठीक नाही तर मग तिला घरी नेलं तरी चालेल. मग आता तिच्यासोबत जाणार कोण हा प्रश्न पडतो. सायली म्हणते मी जाते. मग आता प्रताप म्हणतो अगं तू दोन वर्ष या केसची वाट बघतेस, तू नको जाऊ. अस्मिता विचार म्हणते माझी तब्येत ठीक नाही, मी जाऊ शकत नाही. प्रिया मुद्दाम नाटक करते, मी आले असते पण आता मलाच इथे थांबावं लागेल. मग रविराज म्हणतो मला पण थांबावं लागेल तन्वीसाठी, मग जाणार कोण. मग बिचारा अश्विन म्हणतो तिला सगळ्यात जास्त गरज माझी आहे डॉक्टरची, तर मी जातो, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यानंतर अर्जुन आणि हे सगळे आतमध्ये कोर्टामध्ये येतात आणि प्रतिमा आणि अश्विन बाहेर निघून जातात. आणि मित्रांनो मग कोर्टाच्या आतमध्ये जज साहेब येतात आणि दामिनीला उठवतात, म्हणतात तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या. आणि एक एक गोष्ट ते आल्यानंतर सांगतात की ह्या केसचं लाईव्ह रेकॉर्डिंग चालू आहे, मी सगळ्या रिपोर्टरला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे कोर्टाची शांतता कोणीही भंग करू नये. म्हणजे जज साहेबांचा उद्देश हा महिपत साक्षीला बोलण्याचा असतो. आणि मग मात्र दामिनी उठते आणि बोलते की ही को केस ना खूप सिंपल आहे मिलॉर्ड, याच्यामध्ये असं काही नाही आहे, पण मात्र याच्यामध्ये गुन्हेगार किंवा आरोपी अर्जुन सुभेदार यांचे सासरे असल्यामुळे त्यांनी उगाचच ही केस दोन वर्षे ताणली आहे, ते सत्य कोणासमोर येऊ देत नाहीये. ही केस खूप साधी सिंपल आहे की मधुभाऊंनी त्या विलास नावाच्या माणसाचा खून केलाय आणि अडकवलंय बिचारा साक्षीला, जी की मुलगी तिच्या वडिलांसोबत फक्त आश्रम घ्यायला गेली होती आणि तिला अडकवल्यामुळे आता अर्जुन पण त्या तिच्या मागे लागलाय आणि कसंही करून तिला त्याला सुद्धा तिलाच या गुन्ह्यामध्ये अडकवायचं आहे, आपल्या सासऱ्याला निर्दोष सोडायचं आहे. बस एवढे साधे सिंपल केस आहे मिलॉर्ड, यात विशेष काही नाही आहे असं म्हणून ती शांत बसते. मग मात्र अर्जुन उभा राहतो बोलायला, तो म्हणतो मिस दामिनी म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी जे काय सांगितलं ते सगळं खरं खोटं काय ते तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यांची क्लायंट साक्षी शिकरे कोर्टामध्ये अजून एकदा सुद्धा खरं बोलली नाही आहे. त्यांची खोट्याची लिस्ट जर काढायला बसलं भली मोठी लिस्ट तयार होऊन जाईल. आणि मी या अगोदर कोर्टात हे सिद्ध पण केलं आहे की साक्षी शिकरे कुणाच्या रात्री त्या इव्हनिंग स्टार रिसॉर्टमध्ये नव्हती तर त्या आश्रमात होती. आणि आता मला त्यांना काही विचार प्रश्न विचारण्याची परवानगी पाहिजे. मग जज साहेब त्याची परवानगी दिल्यानंतर साक्षी कटघरामध्ये उभी राहते. मग मात्र अर्जुन म्हणतो मिलॉर्ड मला ना आज माझ्या ह्या केसचा पहिला दिवस आठवतो, ज्यावेळेस साक्षी शिकरे एकदम कॉन्फिडन्सने इथे येऊन उभी राहिली होती आणि म्हणाली होती की मी त्या दिवशी म्हणजे खुनाच्या दिवशी इव्हनिंग स्टार रिसॉर्टमध्ये होत आहे. आणि एकदा जेलमध्ये काय गेली त्या चेहऱ्याचा पूर्ण कॉन्फिडन्सच गेलाय.
आणि मित्रांनो, माझी पण इच्छा होती हा भाग असा कंटिन्यू चालावा, पण आजचा भाग इथे संपतोय. उद्याच्या भागामध्ये अर्जुनला क्रॉस क्वेश्चन करणार आहे आणि आता उद्याच्या भागामध्ये अजून पुढे काय काय घडतं आणि दामिनी आता प्रियाला अडकवण्यासाठी काय काय करते हे बघायला आपल्याला जाम मजा येईल. मात्र उद्याचा भाग धमाकेदार भाग बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. मालिकेबद्दलचे कमेंट तुम्ही जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.